नागपूरच्या एक्सप्लोझिव्ह सोलार इंडस्ट्रीमध्ये सकाळी स्फोट झाला. या स्फोटात नऊ कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेनं नागपूरच काय तर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. मात्र या स्फोटातली एक घटना अंगावर काटा आणणारी ठरली. ती म्हणजे एका वीस वर्षीय तरुणीचा झालेला मृत्यू. आरती निळकंठ सहारे, वय अवघं वीस वर्षांचं, नागपूरजवळच्या काटोल तालुक्यातील कामठी मासोद इथली रहिवासी. दोन हजार एकोणीस साली ती सोलार इंडस्ट्रीजमध्ये कामाला लागली होती. तेव्हापासून ती नियमित सेवेत होती. विशेष म्हणजे आरती ही तिच्या कुटुंबासाठी आधारस्तंभ होती. एका मुलाचं कर्तव्य ती पार पाडत होती. तिच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार तिचे आई आणि वडील दोघेही अपंग आहेत. त्यामुळे त्यांचा आधार ही आरतीच होती. घरातली मोठी असल्यानं सर्व जबाबदारी तिनं आपल्याच खांद्यावर घेतली होती. आपल्या लहान बहिणीचं लग्नही तिनंच लावून दिलं. आई वडील अपंग आहेत, ते काही करू शकत नाही, त्यामुळे त्यांना सांभाळण्याची सर्व जबाबदारी तिनं स्वतः घेतली. शिवाय घर चालवण्याची ही जबाबदारी तिचीच. त्यामुळेच ती कामालाही लागली. मेहनत करत होती, त्यातून घर चालवत होती. कंपनीत जाणं हे तिच्यासाठी नित्याचंच होतं. रोज ती कामावर जात. रविवार हा तसा तिच्या सुट्टीचा दिवस. आज म्हणजे सतरा डिसेंबरच्या रविवारीही तिची सुट्टी होती, पण तिला कामावर बोलवण्यात आलं. तिनंही कोणती तक्रार न करता कामावर येण्यास होकार दिला. सकाळी शिफ्ट असल्यानं ती सकाळी साडेसहा वाजता कामावर पोहोचली. मात्र कोळसा खाणीसाठी तयार करण्यात येणाऱ्या स्फोटकांच्या युनिटमध्ये त्याच वेळी स्फोट झाला. त्यात ती अडकली. बाहेर येण्यासाठी तिची धडपड अपुरी ठरली. त्यात तिला यश मिळालं नाही. शेवटी या स्फोटातल्या आगीत तिचा होरपळून करुण अंत झाला. एकीकडे घर चालवण्याचा तिचा संघर्ष सुरू होता, त्याच वेळी तिला तिचा जीव वाचवण्याच्या संघर्षात अपयश आलं. शेवटी ती हे जग सोडून गेली. आपली करती मुलगी गेली हे जेव्हा तिच्या आई वडिलांना समजलं तेव्हा त्यांना विश्वासच बसला नाही. त्यांच्यासाठी हा मोठा धक्का होता. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. तिचे वडील निळकंठ सहारे यांना मोठा धक्का बसला आहे. ते आजारी असतात, पण जेव्हा ही बातमी समजली तेव्हा ते आहे त्या परिस्थितीत कंपनीच्या गेटवर पोहोचले. तिथं प्रचंड गर्दी होती. आगीचे लोट आकाशात जात होते. लेकीची विचारपूस ते करत होते. प्रवेशद्वारावरच त्यांनी टाहो फोडला होता, पण त्यांना आत प्रवेश मिळाला नाही. त्यामुळे त्यांच्या जीवाची घालमेल होत होती. कमीत कमी माझ्या मुलीचे शव तरी मला पाहू द्या, अशी वेदना ते बोलून दाखवत होते. तिच्या मृत्यूमुळे तिच्या गावातील ग्रामस्थ प्रचंड संतप्त झाले होते. हातची लेक गेली, आता सरकारनं या वृद्ध आई वडिलांना भरीव मदत द्यावी अशी मागणी आरतीच्या गावचे करत आहेत. पण मदत कितीही मिळाली तरी त्या अपंग आई बाबाचा चालता बोलता आधार निघून गेला, हे दुःख पचवणं त्यांच्यासाठी अवघड जाणार आहे. Yogesh Pande, Lokmat digital, Nagpur.